का एका वाहनाने 40 किलोमीटर प्रति तास या वेगाने 2.5 तास प्रवास केला. त्यानंतर ते वाहन 30 मिनिटं थांबलं व त्यानंतर ती गाडी 80 किलोमीटर प्रति तास वेगानं गेली, तर त्या गाडीचा सरासरी वेग. हे अशा पद्धतीचे प्रश्न हे मनानं क्रिएट केलेले प्रश्न आहेत. लेकरांनो, एखाद्या वेळेस तुमचा अभ्यासाचा आवाका या पलीकडेही असतो, परंतु एखाद्या वेळेस तुम्ही काय करता, अशी इकडं उलट सुलट रचना केल्यामुळं विश्वास गमावून बसता. असं करत जाऊ नका. हे जे कोण प्रश्न तयार केले का, तुमची मानसिकता या प्रश्नकर्त्यापेक्षा महान हिमालय पर्वतासारखी आहे. स्वतःला कमी समजत जाऊ नका. लक्षात घ्या, प्रश्न रचयिते फार मोठे शहाणे असतात असं काही नाही. तुमचा अभ्यास त्याही पलीकडे असतो. हे मुद्दाम सरासरी गाडीचा वेग म्हणजे हा शब्द टाकला, गाडी थांबली, हे मनाच्या काही कुपाट्या लावून काय केलं, तुम्हाला बंदिस्त करायचा प्रयत्न, तुमचा आत्मविश्वास वाढवते, त्याला गुरुजी म्हणायचं. पुढं तुमची प्रेरणा, इंटेन्सिटी इन्क्रीज करते, त्याला अकॅडमी म्हणायचं नाही का. उगाच मला मोठं लय म्हणजे ते मोठा मोठा शायना नाही का, असं नाही. असं लक्षात घ्या. हे सरासरी वेग काढण्याचं सूत्र आहे 2xy अधिक छेदस्थानी x अधिक y. याच्यामध्ये असते काय, तर x सूत्रातील x काय असते, तर जातानाचा वेग, याची काही गरज नाही. हे y काय असते सर, परत येतानाचा वेग. हे याची काही गरज नाही प्रश्नामध्ये. इथं अंतराचे दोन दोन गाले येतं, विषय संपला. पहिल्या अंतरामध्ये गाडी 40 किलोमीटर प्रति तास वेगानं धावत आहे. अंतराच्या दुसऱ्या गाल्यामध्ये गाडी 80 किलोमीटर प्रति तास वेगानं धावत आहे. मात्र गाडीचा प्रवास हा एकाच दिशेने आहे. अंतराचे गाले दोन, म्हणून ही बेरीज लक्षात घ्या, अंशस्थानी मांडायची. कशी हो सर? 40 अधिक 80, अंशातील बेरीज 120 आणि भागीला 2 झालं 60 किलोमीटर प्रति तास. प्रश्नकर्ते लय हुशार असतात असा भ्रम मनातून काढून टाका. शूर आम्ही सरदार आम्हाला काय कोणाची भीती.
शहाणे व्हा आणि शहाणपणानं सत्तेचा दोर हातात कसा येईल हे प्राधान्यानं शिका. त्याला शिक्षण म्हणायचं. उगच तंगड्यात तंगडे अडकवणारे आणि मी मोठा शहाणा, वासरात लंगडी गाय शहाणी म्हणणारे किंवा या प्रवृत्तीनं अशा पद्धतीचं मला लक्षात घ्या. हे जे काही प्रश्न रचतात हे काय असे गॅजेटेड कोण्या एखाद्या अशा तज्ज्ञ कमिटीनं रचलेले प्रश्न नाहीत हे सांगायचं मला. तुमची बौद्धिक क्षमता या पलीकडे आहे. तुमच्या बौद्धिक क्षमतेला खिळवून ठेवण्याचा हा प्रयत्न आहे. इथून निघा, या मानसिकतेतून निघा असं म्हणायचं मला. लक्षात घ्या. प्रश्नाचं उत्तर, त्या गाडीचा सरासरी वेग किती? 60 किलोमीटर प्रति तास. ओके. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. आम्ही दररोज असे असंख्य प्रश्न ग्रुपवर अभ्यासतो. मला असा प्रश्न पडतो की असे प्रश्न अनेक लेकरांना पडले असावेत. त्यांच्या काळजीपोटी, हितापोटी हे सर्व प्रश्न मी अपलोड करत असतो. शक्य झालं ग्रुपचे सदस्य व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील, गणितासंबंधी शंका कुशंका तुमच्या मनातल्या विचारता येतील. दररोजच्या सरावामुळं गणिताची भीती फार नाहीशी होईल, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा विश्वास, हे वचन वाघ सर तुम्हाला देत आहेत. ओके. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. सरासरी वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.